तर आता आलो होतो आपण सत्तावीस एप्रिल, आजची सत्तावीस एप्रिल आणि प्रवीण भाऊन आज घेतला होता भव्य रोजगार मेळावा. आता रोजगार मेळावा म्हटलं म्हणजे बाबा किती बेरोजगार लोक राहतात पडलेले, ते सगळे आता त्यांनी सांगितलं की आपल्याला जवळपास म्हणजे पाच हजार बेरोजगारांना रोजगार द्यायचा आहे म्हणे. आणि माझ्या मागं पाहता तुम्ही काय गर्दी आहे बाबा आतमध्ये. मी आतमध्ये जाऊन आलो, भयंकर गर्दी आहे. कुठून कुठून पोरं आले असतील, मला तर आपल्या विधानसभेतले कमी बाहेरचे जास्त दिसून राहिले, पण जिथलेही असतील बिचारे प्रवीण भाऊच्या माध्यमातून रोजगार त्यांना मिळावा हेच त्यांची एक अम, इच्छा होती. आता तुम्ही माझ्या मागं पाहू शकता. आता तुम्हाला जस जसं आपण आतमध्ये जाऊ, तुम्हाला आतमध्ये गेल्यावर दाखवतोच मी का नेमकं स्टॉल कुठं आहे, जॉईनिंग लेटर कसे भेटले, या सगळ्या गोष्टी पुढे दाखवतो मी तुम्हाला. चला तुम्ही आतमध्ये. तर आलो होतो आता आपण आतमध्ये. आतमध्ये पाहिलं आपण तर हे रांगची रांगच लागली आहे ना. पहा बरं, दाखवा बरं, दाखवा बरं तिकडे रांगची रांग लागली आहे भाऊ. सत्तर पेक्षा जास्त कंपन्या इथं आलेल्या आहेत आणि धूम म्हटलं तर पाहण्यात आला, चालायला गर अं, रस्ता नाही आहे ना. आता इथंच एक स्टॉलवर आहेत, आपण विचारू यांना. सर हे अं, नमस्कार, हे, अं, तुम्ही करून का राहिले, म्हणजे डायरेक्ट डॉक्युमेंट चेक करून राहिले?
डॉक्युमेंट चेक करणार. सुरुवातीला आम्ही डॉक्युमेंट चेक करणार त्या मुलांचे. त्याच्यानंतर त्यांचा इथं प्राथमिक इंटरव्ह्यू घेतो आम्ही आणि प्राथमिक इंटरव्ह्यू मध्ये आम्ही त्यांना शॉर्टलिस्टेड करतो आणि त्यानंतर कंपनीमध्ये डायरेक्ट एच आर सोबत आम्ही प्लांट एच आर जे असतात त्या प्लांट एच आर सोबत त्यांचा इंटरव्ह्यू करतो आणि त्याला नाही का प्राथमिक माहिती दिली जाते तिथे आणि अप्रेंटिस ॲज अ अप्रेंटिस म्हणून आम्ही त्याला जॉईन करून घेतो तिथे.
डॉक्युमेंटेशन वगैरे तुम्ही इथं जागेवरच करता का सर?
डॉक्युमेंटेशन वगैरे सगळे इथं जागेवरच करून घेतो आपण. बाकीचे डॉक्युमेंट्स जे असतात ते आमची साईट आहे, वेबसाईट आहे, त्या वेबसाईट वरती त्याला नाही का अपलोड करायचे असतात.
कंपनी कोणती आपली, कुठली?
अ, छत्रपती संभाजीनगरला रुचा इंजिनिअरिंग नावाची कंपनी आहे. त्या कंपनीमध्ये as a recruiter H R म्हणून काम करतोय मी.
आता आणखी एक कंपनीचा स्टॉल आहे. कुठला स्टॉल आहे सर?
काय सर?
कुठला आहे म्हटलं, कंपनी कुठली?
L A P L, L A P L, L A P L company, Chhatrapati Sambhajinagar, Auric City, Chandra M I D C.
जवळपास हे सगळं छत्रपती संभाजीनगर मधलेच आहे.
संभाजीनगर पूर्ण.
अं, तुमची कंपनी कशाची आहे, म्हणजे काम काय भेटणार आहे मुलांना आणि क्वालिफिकेशन काय लागणार आहे?
I T I, diploma, B. आमच्या कंपनीमध्ये स्टार्टर मोटार आणि वायफर मोटर बनते. ए पासून ते झेड पर्यंत विद्यार्थ्यांना, जसे की I T I electrician, diploma electrical, B electrical अशा विद्यार्थ्यांना स्कोप जास्त मिळेल.
पेमेंट वगैरेचा पेमेंट वगैरेचा काय विषय हिशोब राहते? जसं सुरुवात ज- जशी राहते, फ्रेशर पाहिजे.
फ्रेशर विद्यार्थ्यांना स्टार्टिंगला चौदा हजारापासून स्टार्ट आहे. मिनिमम सहा महिन्याचा अनुभव घेतला त्याला अठरा हजार, पंचवीस हजार, तीस हजार असं त्याच्या काउन्सिलिंग नॉलेजवरती डिपेंड आहे.
खाण्यापिण्याचा, राहण्याची व्यवस्था वगैरे?
राहण्याची व्यवस्था करून देऊ, मेसचं पण व्यवस्था करून देऊ आपण, त्यांना मदत केली जाईल. कंपनीकडनं जेवणाची व्यवस्था नाहीये.
तर इथं आपल्या अमरावती जिल्ह्यातला एक स्टॉल आहे, पाहून घ्या तुम्ही, उमंग मल्टीपर्पज सोसायटी अमरावती. सर, मला सांगा, आता जवळपास अचलपूर तालुका आहे आपला, अचलपूरचे आमदार आहेत आपले, पण आता जर आपल्या अं, तालुक्यातले जर कधी पोरं लावायचे असले तर नेमकं आपली कंपनी कोणती आहे, त्यांना पेमेंट काय भेटणार आणि त्यांचं शिक्षण काय लागणार तुम्हाला?
आपली कंपनी नाही आहे, आपली सोसायटी आहे, उमंग मल्टीपर्पज सोसायटी. आपण सोशल सेक्टरमध्ये काम करत आहे. जसं आपण स्टार्ट जे आहे मेळघाट पासून केलेलं आहे. मेळघाटमध्ये आपलं सूक्ष्म गाव सर्वेक्षणचं काम चालू आहे, सोबतच आपलं डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. मेळघाट डेव्हलपमेंट प्रोजेक्ट म्हणून आपलं सेंट्रल गव्हर्नमेंट अटॅचमेंटमध्ये काम चालू आहे. त्यामध्ये एक्झिक्युटिव्हच्या पोस्ट आपण फिलअप करत आहे. त्यामध्ये जे पेमेंट आहे ट्वेंटी टू म्हणजे बावीस हजार रुपये पेमेंट आहे. त्यामध्ये टीएडीए इन्क्लुडिंग आहे आणि ग्रुप वर्क आहे आपला. ग्रुप वर्क असल्यामुळे कसं आहे की संस्थेच्याच गाडीने जायचं आहे, संस्थेच्याच गाडीने तिकडे सूक्ष्म गाव सर्वेक्षण करायचं आहे. संस्थेच्याच अं, जे काही ठरलेले पॉईंट आहे, म्हणजे गव्हर्नमेंटचे ऑफिसेस वगैरे आहे, तिथं राहण्याची व्यवस्था केली जाते. त्यानंतर अमरावती ऑफिसचं जे आहे तिथं अनालिसिसचं काम चालते. अशा स्वरूपाचं काम चालते. एकूण प्रोजेक्टचा जो कालावधी आहे तो साधारणतः आठ ते नऊ वर्षाचा कालावधी आहे. आठ ते नऊ वर्ष कंटिन्यू मध्ये काम चालू आहे. परंतु मा- मा- मानधन कंत्राटी स्वरूपाचा जॉब असल्यामुळे अकरा महिन्याचं जॉईनिंग लेटर राहील. अकरा महिन्यानंतर एक दिवसाचा बॅकअप म्हणजे ड्रॉप दिला जातो, कारण कंटिन्यू मध्ये तुमचं वर्क कसं आहे ते बघितलं जाते. वर्क जर व्यवस्थित असलं तर कंटिन्यू सात आठ वर्ष चालवल्या जाते. दर वर्षाला दहा पर्सेंट इन्क्रीमेंट आहे. बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गव्हर्नमेंट रूलनुसार त्या लागू पडतात.
शिक्षण आणि पेमेंट तर सांगितलं तुम्ही, आता शिक्षण वगैरे काय?
आता एज्युकेशन आपल्याला ग्रॅज्युएशन, एनी ग्रॅज्युएशन चालतं. त्या व्यतिरिक्त ज्यांचं अपियर असेल, म्हणजे सेकंड इयर पास आउट असेल आणि सहा महिन्यामध्ये गव्हर्नमेंट रूलनुसार जर कधी त्यांनी ग्रॅज्युएशन कंप्लीट करून दिलं, त्यांना सुद्धा आपण चान्स देत आहे त्यामध्ये.
आणखी एक स्टॉल आपल्या अमरावतीचाच इथं लागलेला आहे. सर, मला सांगा, ही कंपनी कोणती, क्वालिफिकेशन काय लागणार आहे आणि शिक्षण काय पाहिजे, आपलं पेमेंट वगैरे काय राहणार?
ही कंपनी आहे जेसीबी ची कंपनी आहे आणि याच्यामध्ये आम्ही डीलर आहोत. आम्ही जेसीबी मशीन हे सेल करतो इथून अमरावती, अकोला, अ, बुलढाणामध्ये. तर यांना I T I जे झालेले आहेत ते motor mechanic, diesel mechanic, tractor mechanic, electrician यांना आम्ही या एम्प्लॉईला घेत आहे आणि यांना इथं बारा हजार रुपये पर्यंत सॅलरी राहते.
तर आता आणखी एक संभाजीनगरचीच कंपनी आहे, B G Lee in electrical. Madam, he company कशाची आणि याला शिक्षण काय लागणार आहे आणि शिक्षणानंतर मुलांना पेमेंट काय राहणार आहे?
ही company B G electrical and electronics India limited अशी आहे. कंपनीचं पूर्ण इलेक्ट्रिकल कंपोनंटचं काम चालतं. इलेक्ट्रिकल पार्ट्स बनतात कंपनीचे, जे आपण टू व्हीलर, थ्री व्हीलर साठी वापरतो ते. आणि यामध्ये आपल्याला I T I, diploma, पी झालेले मुलं किंवा मग एनी ग्रॅज्युएट मुलं पण आपण अ, या ठिकाणी हायर करतो. तर या ठिकाणी आपण मुलांना समजा अप्रेंटिस बेसवरती हायर करतो. पेमेंट यांना बारा हजार पाचशे पासून तर सोळा हजार सतरा हजार पर्यंत आपण देत असतो.
राहण्याची काही व्यवस्था?
अ, राहण्यासाठी आम्ही कमी रेटमध्ये मुलांना मुलींना रूम हॉस्टेल अवेलेबल करून देतो. त्याचप्रमाणे कंपनीची बस फॅसिलिटी आहे, ती फ्री आहे. बसचे कुठल्याही प्रकारचे चार्जेस नाही आहेत. आणि मुलांना बा- आठ तासाच्या ड्युटी व्यतिरिक्त आम्ही कंपनी रेटप्रमाणे ओव्हर टाईमचे पण अ, पैसे देत असतो.
काय झालं ते झालंच नाही काय? जॉईन झालं नाही काय?
म्हणजे प्रोसेस चालू आहे, अजून वेळ लागेल. हा.
कोणत्या कंपनीसाठी अप्लाय केला?
स्टार इंजिनिअरिंग म्हणून कंपनी आहे, त्यासाठी अप्लाय केलेलं आहे.
शिक्षण काय झालं होतं?
B C S C, B C S C. बघू आता, प्रोसेस चालू आहे, बघू काय होतं काय नाही. रिझ्युमे दिला आहे.
आपल्यासोबत जिल्ह्याचे उपाध्यक्ष सुधीर दादा रसे आहेत. दादा, मी पाहून राहिलो राजो, काय गर्दी आणि काय आमदार साहेबांना अं, नियोजन केलं. तुम्ही आता पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून तुमचंही काम एकदम डॅशिंग दिसून राहिलं, पाहून राहिलो सगळ्या स्टॉलवर चालले गेले. तुम्ही सांगा बरं थोडक्यात.
नाही, या ठिकाणी अचलपूर मतदारसंघात सन्माननीय आमदार प्रवीणजी तायडे यांच्या पुढाकारानं या ठिकाणी हा रोजगार मेळावा भव्य दिव्य अशा प्रमाणात एक ठेवण्यात आला आणि या मेळाव्याला मतदारसंघातील बेरोजगार युवकांनी सुद्धा चांगला प्रतिसाद दिला. खऱ्या अर्थानं ज्यांना गरज आहे रोजगाराची ती सर्व मंडळी या मतदारसंघातील, अचलपूर तालुक्यातील, मेळघाट मतदारसंघातील अशा बऱ्याच ठिकाणची मंडळी या ठिकाणी जे टॅलेंट त्यांच्याकडे आहे ते असे बेरोजगार युवक या ठिकाणी आले आणि सन्माननीय आमदार महोदयांच्या माध्यमातून हा जो एक पुढाकार जो त्यांनी घेतला या कामासाठी, निश्चितच एक चांगलं काम युवकांसाठी प्रेरणादायी असं काम या ठिकाणी प्रवीणभाऊ तायडे यांच्या माध्यमातून होते आहे. आणि निश्चितच भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी आमदार आहेत, महायुतीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं युवकांना रोजगार मिळावा यासाठी त्यांच्या माध्यमातून केलेला हा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. नमस्कार इथं नका विचारू, अंदर विचारा, कारण इथं गरम आहे.
हो, चला. जय जय जय, इकडे इकडे इकडे, अंदर आहे, अंदर. काय झालं, काय झालं दादा, काय झालं?
अरे पुढे येऊन आले सर, तिथून अंदर चालले. आम्ही दीड घंटा आलो उभा आहे इथं. आम्ही उपाशी आहे सकाळपासून.
इथे गेले, सोडून राहिले पूर्ण, ते सोडूनच नाही राहिले.
काकू, कायच्यासाठी आले बा? तुमच्या हातात कागद दिसून राहिला.
इंटरव्ह्यू द्यायसाठी आलो.
अरे बापरे, म्हणजे दहावी बारावी पासून तर वयस्कर लोक आहेत का याच्यात?
हो हो, वयस्कर नाही, म्हणजे माझं वय बत्तीस वर्ष आहे. हा.
तुम्ही ताई?
मी पण इंटरव्ह्यू त्यासाठीच आलेली आहे.
झालं का मग जॉईन झाले का?
नाही, पाहून राहिलो आम्ही.
काय म्हणून राहिले?
पाहून राहिलो म्हणजे ज्या कंपनीमध्ये आपल्याला जिथं ऍडजस्ट होता येते, जे आपल्याला परवडते त्या कंपनीमध्ये देत आहोत इंटरव्ह्यू.
सर, आपला स्टॉल कोणत्या कंपनीचा आहे?
तर आपलं स्टॉल मास्कोर कंपनीसाठी, संभाजीनगरची कंपनी.
एज्युकेशन दहावी बारावी ऑल ट्रेड I T I नाही, ऑल डिप्लोमा एनी ग्रॅज्युएट. तर अं, नेमकं या कंपनीमध्ये होते काय?
आपल्या कंपनीमध्ये महिंद्रा महिंद्रा कंपनीचे कनेक्टिंग रॉड बनतात. ऍक्च्युली अजून गिअर मॅन्युफॅक्चरिंग वगैरे काम होतं. क्वालिटी प्रोडक्शनसाठी वेकेन्सी राहतात अप्रेंटिसशिप मध्ये. त्यांना स्किल इंडियाचा हे राहतो. एक वर्षानंतर एक्सपिरियन्स लेटर भेटला जातो. एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स लेटर नंतर यांना ऑन रोल जॉबसाठी कंपनीकडून घेतलं जातं. एक वर्षानंतर यांचं परफॉर्मन्स वगैरे पाहून यांना कंपनीकडून घेतलं जातं.
यांचा पेमेंट वगैरे?
त्यांना पेमेंट एक बारा तासाला चोवीस हजार पर्यंत राहतो.
दादा, झालं का तुमचं जॉईनिंग?
नाही, मी अप्लाय केला आहे. आता बघू, सांग- सांगतो म्हणे व्हॉट्सअपवर ते मला.
व्हॉट्सअप म्हणजे काय प्रोसेस केली पूर्ण?
माझा I T झाला आहे. I T मुळे एकच कंपनी आली आहे इथे, त्याच्यामुळे थोडं प्रॉब्लेम चालू आहे. आणि बाकी तर म्हणजे म्हणजे मतलब त्या म्हणजे आपली I T, माझं एम सी ए झालं. एम सी एच्या डिपेंडवर एवढी चांगली जॉब अवेलेबल नाही आहे सध्या. I T मध्ये फक्त नागपूरचीच कंपनी आहे. बाकी तर म्हणजे आम्हाला घेऊन नाही आले, कारण की आमचं जास्त झालं ना क्वालिफिकेशन एम सी ए, त्याच्यामुळं.
ची कंपनी आहे आपली?
ती T S P L Talent Crop Solution Private Limited पुण्याची कंपनी आहे. ती मदरसन ग्रुप किमल मध्ये काम करते. आता दहावी बारावीसाठी पेमेंट आहे सतरा हजार सहाशे, ग्रॅज्युएटला आहे अठरा हजार सहाशे पंच्याण्णव आणि बीई बीटेकला वीस हजार पेमेंट आहे. बस कॅन्टीन फ्री आहे. तिथे तुम्हाला मुलींना राहण्याची सुविधा आपण स्वतः वैयक्तिक करून देत आहे. पुण्यामध्ये पुण्यामध्ये चाकण लोकेशन. आतापर्यंत आपण शंभर मुलींना इथं ऑफर लेटर दिलेले आहेत जॉईनिंगच्या आणि प्रतिसाद चांगला आहे.
ताई, काय एवढा आनंद कशाचा बा? काय झालं, जॉईन झाली काय?
अं, मला ऑफर लेटर मिळालेला आहे. के केमल कंपनीमधून ऑफर लेटर मिळाला आहे. डायरेक्ट जॉईनिंग होणार आहे माझी. ऑफर लेटर मिळालेला आहे, तर त्याच्याबद्दल मला खूप आनंद होत आहे.
या मेळा कशाबद्दल?
जॉईनिंग झाली ना माझी, जॉईनिंग ऑफर लेटर भेटलं ना, त्याबद्दल खूप आनंद होत आहे मला. हम्म.
तुषार जोशी, जोशी, उमेदवार तुषार फुले, भूमिका रानडे, उमेदवार आलाय का? उमेदवार प्लीज या. श्रुतिका ठाकरे, निकिता ठाकरे,
ज्या विद्यार्थ्यांची नावं घेतात त्यांनी त्वरित स्टेजजवळ यायचं.
स्नेहल सावळे, राणी मेहरे, शुभम मेहरे, धीरज किसने, धीरज किसने, गौरी किसने, गौरी किसने.
ताई, झालं का जॉईन तुमचं?
सर्व मान्यवरांचे मनपूर्वक
जॉईनिंग झालं का?
हो हो.
अच्छा, कोणत्या कंपनीमध्ये
उपस्थितांचे मनपूर्वक आभार.
बजाज बजाज कंपनीमध्ये झालं.
उमेदवारांचे त्यांच्या पालकांचे मनपूर्वक आभार. ज्यांना नियुक्तीपत्र मिळालं त्यांचा कृपया थांबा.
झालं का दादा जॉईनिंग?
हो, खूप आनंद होत आहे. या मेळ्यात आम्हाला रोजगार मिळाला आहे. अं, मला ऑटो बजाजमध्ये ग्रॅज्युएटच्या याच्यावर माझा इंटरव्ह्यू झाला, त्यामध्ये माझं सिलेक्शन झालेलं आहे आणि मला तिथे पंचवीस हजार सॅलरी त्यांनी सांगितलेली आहे आणि पुढे जाऊन त्यांनी सांगितलं आहे की सॅलरी वगैरे वाढेल आणि तिथे एच आरचे जे पोस्ट राहतात त्या पण मिळू शकतात असं त्यांनी मला सांगितलेलं आहे.
तुमचा पण झाला का?
झालाय.
माननीय नवनियुक्त हर्षल
त्यामध्ये कोणत्या कंपनीमध्ये?
बजाज कंपनीमध्ये संभाजीनगर.
फुंडे, अचलपूर शहर मंडळाचे अध्यक्ष माननीय मोहनजी यादव यांचा
पेमेंट वगैरे काय आणि
पंचवीस हजार.
भोसले सर सत्कार करतात.
रा- राहण्या वगैरेचा बंदोबस्त?
हो, आहे वाटतं.
हर्षल धुळे, व्यासपीठावरती. हर्षल धुळे.
आपले बीजेपीचे अचलपूरचे तालुका अध्यक्ष आहे दादा, कार्यक्रम त्याला सुपर केला हो तुम्ही.
आमचा आमदार साहेबच गजब माणूस आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून अचलपूर मतदारसंघातील युवक युवती ही रोजगारापासून दूर होते आणि येत्या चार महिन्यातच सन्माननीय आमदार प्रवीणभाऊ तायडे यांनी जेवढे काही आपली इथं बेकारी पडलेली मुलं आहेत त्यांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. याच्या याच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचे कल्याण मंडपम या ठिकाणी नियोजन करून प्रत्येक व्यक्तीला रोजगार मिळाला पाहिजे यासाठी भरपूर प्रयत्न केले आणि भारतीय जनता पार्टी ही सदैव असेच उपक्रम राबवित राहील.
तर आपल्या इथं जो भव्य रोजगार मेळावा चालू होता तर आपले लाडके आमदार प्रवीण भाऊ तायडे याने दाखवून दिलं भाऊ बा मला जरी वेळ कमी भेटला तरी पण मी आता सतत काम करणार करणार आहे. आणि मागच्या हप्त्यात झालं, आता दोन दिवसा पहिले झालं, आजचा हा सत्तावीस तारखेचा कार्यक्रम. भाऊ राजू, तुम्ही तर निरा एकदम लागूनच गेले. तुमचा तर तो डायलॉग फेमस आहे, लटवाला का मी डायरेक्ट भिडतो म्हणून.
नाही, तुम्हाला दिसते दिसते ते दाखवा बा, नाही का? नाही तर तुम्हाला भलते दिसते. हा, फायदा हे काढू नका फक्त.
नाही, पूर्ण राहील.
हा, तर असं आहे की ग्रामीण भागात तुम्हालाही माहित आहे, तुम्ही आता या भागातलेच असल्यामुळं तुम्हाला सगळ्या गोष्टीची जाण आहे. ग्रामीण भागात प्रचंड प्रमाणात बेरोजगारीचं प्रमाण आहे आणि युवकांच्या हाताला काम नाही आणि आता कोणतं इलेक्शन नाही, आता कोणती निवडणूक नाही की भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी हे शोबाजी करत आहे किंवा काही करत आहे. आमचे पदाधिकारी प्रामाणिकपणे प्रामाणिक हेतून हा इव्हेंट आम्ही पार पाडत आहोत. बेरोजगारीचं प्रमाण प्रचंड असल्यामुळं उद्योगधंदा येईल, त्याच्यात रोजगार निर्माण कधी होईल, त्याच्यापेक्षा आता एज बार लोक त्याची वयोमर्यादा म्हणजे वाढत आहे. जे वयोमर्यादेच्या बाहेर जाणारे जे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी हा प्रामाणिक हेतूने आम्ही हा इव्हेंट राबवलेला आहे की तिथले इथले लोक पुण्या मुंबईत जाऊ शकत नाही किंवा जाणार नाही, म्हणून तिथल्याच कंपन्या ज्या आहे, Waluj M I D C असो, औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरची, त्याच्यानंतर संभाजी आपल्या पुण्याची भोसरी एम I D C मधले असो, नागपूर एम I D C असो, नाशिकचे असो, तर इथल्या कंपन्या तुम्ही वर वर बघितलं त्यांच्या व्हॅकन्सीज पहा तुम्ही, दोनशे तीनशे पन्नास शंभर पन्नासच्या वरच व्हॅकन्सीज त्यांच्या आहेत. तर इथे येऊन इथेच निवड करणे विद्यार्थ्यांची आणि इथेच नियुक्तीपत्र देऊन त्यांना त्यांची निवड करणे हा यामागचा हेतू आहे. त्याच्यात आम्ही सफल राहू असं मला वाटते. साठ लोकांचे नियुक्तीपत्र तयार आहेत आणि तीनशे लोकांचे तयार करणं सुरू आहे. हे पहिल्या दोन तासातली घडामोड आहे.
आता जेव्हा आपण जातो म्हणजे एखाद्या कंपनी जॉईन करायला जातो तेव्हा पुण्यात जावं लागते, मुंबईमध्ये जावं लागते आणि खूपशा अडचणी येतात. भाऊ, तुम्ही सत्तर पेक्षा जास्त कंपनी इथं आणल्या, हे तुम्ही असं मॅनेज कसं काय केलं? या कंपनी पुऱ्या महाराष्ट्रभरातून तुम्ही कॉन्टॅक्ट कसे केले, इथपर्यंत आले कसे?
नाही, आमची एक टीम आहे पक्षाची, त्या टीमकडे ते ते कार्यभार सोपवला होता आणि त्यांनी ते चोखपणे त्या गोष्टी एकदम अतिशय चाणाक्षपणे काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी हाताळल्या. सगळं सर्व कंपनीच्या एच आर सी त्यांनी संपर्क साधला, सीओ सी संपर्क साधला आणि त्यांना विनंती केली की आमच्या या मतदारसंघात तुम्ही यावं, तुम्हाला चांगल्या पद्धतीचे अनुभवी आपले कामगार किंवा एम्प्लॉई तुम्हाला पुरवल्या जातील. आम्ही ग्वाही दिली. त्यानंतर त्यांनी होकार दिला. कंपन्या एकशे बेचाळीस झाल्या होत्या, परंतु पंच्याण्णव पंच्याण्णव साठीच आम्ही जागा उपलब्ध करून देऊ शकलो. पंच्याण्णव सध्या पंच्याण्णव आहेत जे त्यांच्या मुलाखती सुरू आहे. पंच्याण्णव तुम्ही भरून तुम्ही फेरफटका मारा, तुम्हाला दिसेलच. आणि विद्यार्थ्यांची संख्याही पहा तुम्ही, विद्यार्थी काही असे तसे नाही पहा, विद्यार्थी गाड्या गाड्याची संख्या पहा पार्किंगमध्ये. म्हणजे हा प्रामाणिकपणे कोणतंही काम जर केलं तर त्याला प्रामाणिकपणे केलेल्या कामाची पावती लोक देतात. एवढं मात्र तुम्ही मागच्या निकालावरही पहा आणि याच्यावरही पहा, तुमच्या लक्षात येईल.
आता जसं महायुती सरकार होती आणि बरेच दिवसापासून आपण पाहतो आपले विरोधी असो, शेतकरी कर्जमाफीसाठी आता आंदोलन असो की अजून कोणत्याही गोष्टी, आता तुमचं काम तर आपणही पाहूनच राहिलो, सगळेच पाहून राहिले. आता तुम्ही सतत आले तेव्हापासून काही ना काही काही ना काही तुमचं चालू आहे. पण प्रश्न असा येते की शेतकरी सगळ्यात मोठा वर्ग पडते आपल्या इथला, म्हणजे शेतकरी म्हटलं तर देश आपला, तर शेतकऱ्याचं कर्जमाफी होऊन राहिलं, यावर थोडं सांगा.
हे बघा, मी सुद्धा शेतकरी आहे. इथं इथं जे आहे ते सगळे शेतकरी आहेत, तुम्ही सुद्धा शेतकरी आहे. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीनं जे जाहीरनाम्यात नमूद केलेली गोष्ट आहे, मग ते शेतकरी कर्जमाफीच नाही तर इतरही अनेक शेतकऱ्यांसाठी योजना आहे, शेतमजुरांसाठी ज्या हे आहेत, त्यानंतर कामगारांसाठी आहे, त्याच्यानंतर सगळ्या ज्या गोष्टी जाहीरनाम्यात नमूद केलेल्या आहे त्या जाहीरनाम्यातल्या गोष्टी राज्याची परिस्थिती, आर्थिक परिस्थितीनुसार निश्चितच पाच वर्षात किंवा त्याच्या आधी पण पूर्ण केल्या जाणार आहे. महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस हे अतिशय हुशार आणि सगळ्या गोष्टींना परिपूर्ण असं नेतृत्व आहे. उगा त्यांना लोकनेते म्हणून म्हणत म्हणत नाही कोणी, आणि ते या या शेतकऱ्यांबद्दल आधीपासूनच गांभीर्य त्यांना शेतकऱ्यांचं आहे, शेतमजुरांचं आहे, हे तुम्हाला वेळोवेळी दिसूनच आलेलं आहे. त्याच्यामुळं कोणतीही शंका बाळगण्याचं काम नाही. कोणी आपण कोणाला आता आताच पाहिजे असं होत नाही. आताच पाहिजे हे म्हणजे स्वतःला सिद्ध करणे किंवा स्वतःला मी जिवंत आहे असं दाखवण्याचा काही प्रकार सुरू आहे सध्याच्या परिस्थितीत. त्याच्यामुळं आम्ही गांभीर्यपूर्वकच करणार आहोत.
पण तुम्ही म्हणाल म्हणून करणार करणार आहोत असंही होणार नाही ते.
आता ठीक आहे, आता आपला हा सत्तावीसचा कार्यक्रम, आता मला माहित पडलं एक तारखेचा कार्यक्रम आहे काहीतरी, तुमचा वाढदिवस आहे, ऍडव्हान्स मध्ये तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि एक तारखेच्या कार्यक्रमाबद्दल थोडंसं सांगा.
एक तारखेला एक आमचा कार्य पदाधिकारी मेळावा आहे. विधानसभेनंतर आम्ही एकत्र आलो नाही मतदारसंघात, म्हणजे आलोही असेल तर आंदोलनाच्या माध्यमातून असो किंवा भेटीगाठीच्या माध्यमातून असो किंवा बूथ प्रमुख याच्या बूथ प्रमुखाच्या बैठकीच्या माध्यमातून असो, परंतु मतदारसंघाचा संयुक्त अशी बैठक किंवा मेळावा हा झालेला नाही. त्याच्यामुळं एक तारखेचं एक एक हे आहे, ते म्हणजे निमित्त आहे. तर त्यासाठी सन्माननीय महाराष्ट्राचे महसूल मंत्री आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री श्री आमचे नेते चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब हे सुद्धा येणार आहे त्या मेळाव्याला. आणि निमित्त वाढदिवसाचा आहे, एक मे आहे, कामगार दिन आहे, त्याच्यामुळं तो थोडासा चांगल्या पद्धतीनं घेतला जाईल. चांगल्या पद्धतीनं तिथे सगळं सर्व आम्ही एकत्र येऊन हितगुज करणार आहोत पक्षाच्या वाढीच्या संदर्भात आणि पुढे भविष्यात पक्षाच्या संदर्भात जे ध्येय धोरणं ठरवायचे आहे, नगर परिषद आहे, जिल्हा परिषद आहे, त्या बाबतीत ते मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे. त्यामुळे प्रमुख मार्गदर्शक म्हणून ते येणार आहे.
आता शेवटचा प्रश्न दादा, की जे रोड रस्त्याचे कामं पेंडिंग पडलेले आहेत सध्या, ते आपल्या माध्यमातून, आपल्या ठेकेदारांच्या माध्यमातून कधी चालू होतील आणि चालू असतील ते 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 तरी सांगा.
जे प्रलंबित काम आहेत ते कोणी रोखले नाही आहे. त्याच्यामुळं मी निश्चितच एक आता पहिली आढावा बैठक घेतली, मी सूचना दिलेल्या होत्या संबंधित अधिकाऱ्यांना. मी अजून पुन्हा पुन्हा एक आढावा घेऊन कुठे कुठे कामं प्रलंबित आहे त्याच्या त्या बाबतीत निश्चितच त्या पद्धतीचं एक हे घेऊन मी माहिती काढून त्याबद्दलचे सूचना देणार आहे अधिकाऱ्यांना. आणि काही कामचुकार कंत्राट कंत्राटदार असेल तर त्याच्याबद्दल वेगळा विचार करण्यात येईल. आणि कंत्राटदार हे पूर्वीचेच असल्यामुळं जे काही कामं असेल समजा तुम्ही ज्या बाबतीत बोलताय तर ते त्यांच्याबद्दल माहिती घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना जा विचारला जाईल.
काय कार्यक्रम होता भाऊ, अंदर बाहेर खाली वर पूर्ण गर्दीच गर्दी. दहाव्या वर्गापासून तर डिप्लोमा डिग्री होल्डर असतील तर अजूनही काही समजा, कारण की अशा पंच्याहत्तर पेक्षा जास्त कंपन्या इथं आल्या, मला तर जास्तच दिसल्या भाऊ. कारण की खालचा हॉल म्हटलं तर अर्धा खालचा हॉल घेतला, वरचा जवळपास पूर्ण वरचा पुरा एरिया घेतला, तिकडून अजून दोन रूम काढल्या. प्रवीण भाऊ स्वतः फिरले, सगळ्या स्टॉलची त्यानं माहिती घेतली, किती तुम्हाला किती पोरं पाहिजे, कितींची जॉईनिंग झाली. आणि आपण पाहिलं पोरं हसूनही राहिले, जास्त हसून राहिले, दोघं तिघांची नाराजी होती बा तिच्यात. पण काय आपल्या शहरामध्ये एवढा मोठा रोजगार आजच्या दिवशी, आणि बेरोजगारी म्हटलं आपण जिकडे तिकडे बेरोजगारीच आहे, एवढा मोठा रोजगार आपल्या इथं उपलब्ध करून देणं प्रवीण भाऊची हे खूप मोठी उपलब्धी आहे. आणि पुढेच हे असे कार्यक्रम करतील अशी मी आपल्या आमदारापासून अं, हे ठेवतो, इच्छा ठेवतो. आणि पुढील आणखी जे कार्यक्रम होतील हे आता यांच्या माध्यमातून कोणते निगेटिव्ह असो की पॉझिटिव्ह असो, आपण पूर्ण gavran ninety वर पाहू.